दिग्रस प्रभाग क्रमांक दोन ब मधील उमेदवारांना न्यायालयाकडून दिलासा दिग्रस नगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक दोन ब मधील निवडणुकीत उमेदवारी अर्ज छाननीच्या वेळी बाद ठरविण्यात आलेले उमेदवार रवींद्र अरगडे आणि विक्रम अटल यांना दारवा सत्र न्यायालयाने मोठा दिलासा दिला आहे निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी छाननीच्या दिवशी त्यांना अपात्र ठरवल्याने दोन्ही उमेदवारांनी दारवा सत्र न्यायालयात धाव घेतली होती आज सत्र न्यायालयाने दोन्ही उमेदवारांचे अर्ज वैध ठरवत त्यांना पुन्हा निवडणुकीसाठी पात्र घोषित केले आहे या निर्णयामुळे अरगडे आणि अटल यांचा निवडणुकीतील सहभाग निश्चित झाला असून प्रभाग दोन ब मधील निवडणुकीला आता नवे वळण मिळण्याची शक्यता आहे